माता की जय. वंदे मातरम.
नगरपालिका शाखा आणि जिल्हाधिकारी कार्यालय nashik यांच्यामार्फत जिल्ह्यामध्ये प्रथमच तीन जानेवारी ते सहा जानेवारीपर्यंत नगर परिषद प्रशासन संचालनालय जिल्हास्तरीय वार्षिक क्रीडा स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यात नुकताच नगर परिषदचा दर्जा मिळालेल्या पिंपळगाव नवनिर्वाचित नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी मुख्याधिकारी संदीप चौधरी यांच्या मार्गदर्शनात सहभाग नोंदवला होता. त्यामध्ये जिल्हास्तरीय वार्षिक क्रीडा आणि सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये पिंपळगाव नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी अतिशय चमकदार कामगिरी करून जिल्ह्यातील मोठ्या नगर परिषदेच्या विरोधात उल्लेखनीय यश संपादित केलंय. कबड्डीमध्ये सेमीफायनलमध्ये धडक मारून प्रथमच नवनिर्वाचित नगर परिषदेनं द्वितीय क्रमांक प्राप्त करून जिल्ह्यातील नगर परिषदांमध्ये आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. वैयक्तिक ॲथलेटिक प्रकारामध्ये गोळाफेक या स्पर्धेत वसंत काळे यांनी द्वितीय क्रमांक मिळवत सिल्वर मेडल जिंकून सर्वांना आश्चर्यचकित केलं. तर आपल्या मधुर आवाजात सोलो गायन या स्पर्धेमध्ये दीपक मोरे यांनी सर्वांची मनं जिंकत द्वितीय क्रमांक पटकावलाय. तसेच नृत्य प्रकारात पिंपळगाव नगर परिषद कर्मचाऱ्यांनी अतिशय उल्लेखनीय कामगिरी करून नृत्य प्रकारात सहभाग नोंदवला. नगर परिषद कर्मचाऱ्यांनी केलेल्या या कामकाजाबद्दल पिंपळगाव भारतीय जनता पार्टीच्या वतीनं गुरुवारी सर्व कर्मचाऱ्यांचा पिंपळगाव नगर परिषदेमध्ये सत्कार करण्यात आला. नगर परिषदेचे कर्मचारी राकेश देशमुख यांच्यासह सुरेश बकुरेरे, प्रसाद देशमाने, ईश्वर मोहिते, रमेश आहिरे, अविनाश पागे, भूषण शिंदे, राजू बनकर, विपुल बोडाई, भूषण शिंदे, अण्णा खोडे जोशी, अभिषेक पाटील, स्वप्नील जाधव, अक्षय शिंदे, धनंजय तिडके, गणेश जाधव, अनिकेत बनकर, अक्षय मोरे, गणेश गांगुर्डे आदींनी सहभाग नोंदवला होता. या सर्व कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे शहरातील सर्व पदाधिकारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
केला. पण मुळात आहे ना, म्हणजे आमची कल्पनाच नव्हती की आम्ही जाऊ करू, पण सगळे श्रेय राकेशला दिलं. राकेशनेच सगळ्यांना पुढे केलं आणि स्पर्धा एवढी म्हणजे छान होती ना, आणि जे माइंड फ्रेश होतो ना कर्मचाऱ्यांचा, ते तिथे जाऊन कळालं की सगळे जे हेवे दावे असतात, जे वर्षभराचं टेन्शन सगळं तिथं फ्री होतं. एवढा एन्जॉय केला भाऊ आम्ही, एवढा की बास कधी म्हणजे अक्षरशः म्हणजे ज्याला एकाला गाणं गात येत नव्हतं सर, तरी त्याच्यासाठी आम्ही once more once more once more की जे खूप अशा एन्जॉय, एवढा भयानक एन्जॉय केला ना. आणि सगळ्यांनी आणि खरंच सर, ग्रामपालिका सॉरी नगर परिषद पिंपळगाव वसूमध्ये सगळं टॅलेंट आहे भरलेलं सगळ्या पोरांमध्ये, जे टोटल पुण्यापासून तरी बऱ्याच स्पर्धा अशा होत्या भाऊ की आमच्यापर्यंत पोहोचल्या नाही, आम्ही त्या केल्या नाही.
चौधरी साहेब या सर्वांचं प्रथमतः मी स्वागत आणि आभार मानतो. खऱ्या अर्थाने आत्ताच राकेश असेल, दीपक मोरे असतील, सोनूभाऊ असतील, यांनी त्यांचं जे काही मनोगत व्यक्त केलं, मला एका गोष्टीचा अभिमान मुरकुटे साहेब हा आला का पिंपळगाव नगर परिषदेचे कर्मचाऱ्यांनी स्पर्धेत भाग घेतला, पण त्याच्या आधी नगर परिषदेचे कर्मचारी हे जे काही नाव लागलं त्याचा मला मनस्वी आनंद झाला. हे सगळ्यात महत्वाचं आधी नोट करण्यासारखं. आणि दुसरं नोट करण्यासारखं असं आहे, प्रॅक्टिस केलेली नाही, चेसमध्ये इंटरेस्ट होता, गायनात होता, डान्समध्ये होता, परंतु स्पर्धेत भाग घेण्याचा योग आला नाही. ती प्रॅक्टिस आठ दहा वर्षाची कदाचित नसेल झाली, परंतु ऐनवेळी घेतलेल्या स्पर्धेमध्ये भाग घेऊन पिंपळगावचं नावलौकिक तुम्ही जे केलं त्याचं मी सर्व पिंपळगावच्या नागरिकांच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने तुमचं मनस्वी या ठिकाणी अभिनंदन आणि कौतुक करतो. खरं तर आता राकेशनी मुद्दा घेतला, दीपकने घेतला. आता दीपक मोरेंचं आपल्या सगळ्यांना माहीतच आहे, जिथे जिथे पिंपळगावात कार्यक्रम असतात, पिंपळगावच्या बाहेर असतात, तिथे जे काही अँकरिंग करणं असेल, त्याला शेरोशायरी करणं असेल. मी आता दीपक बोलता असताना तेच म्हणतो एखादा शेर म्हण, पण तो त्यांनी म्हणून दाखवला, त्यामुळे समाधान लाभलंय. म्हणजे प्रत्येकामध्ये हे कलागुण असतात, परंतु ते कलागुण दाखवण्याचं काम आपल्याला कुठेतरी त्यासाठी व्यासपीठ लागतं, आणि ते व्यासपीठ जर नगर परिषदेच्या माध्यमातून जर झालेलं असेल तर नक्कीच त्याचं कौतुक हे तुमचं केलं पाहिजे. कबड्डी, अजून काय सोनूचं डान्स, गोळाफेक, दीपकरावचं गायन, दोन नंबरचं बक्षीस दीपकरावना त्या ठिकाणी मिळालं.
गोळाफेक, चेस, चेस, चेस.
सोनूने उत्कृष्ट डान्स केला आणि सगळे वन्स मोर वन्स मोर म्हणत होते. खरं तर पिंपळगाव हे जिल्ह्यात जावो, तालुक्यात जावो, महाराष्ट्रात जावो, पिंपळगावचा एक गुणगौरव असा आहे, फक्त एकदा पिंपळगावने भाग घेतला पाहिजे. या मातीतच तो गुणधर्म आहे.
वा, क्या बात.
पिंपळगावच्या मातीतला माणूस तिथे गेला का तो बक्षीस घेऊन येणार, नाव कमवून येणार, यात शंका नाही.
नाही.
फक्त तो उतरणं गरजेचं असतं. खरं तर या स्पर्धेमागचा मला जो हेतू वाटतोय तो आहे, जसं आता सोनूनी सहज मनोगत व्यक्त केलं, तर ते असं केलं का तो वर्षभराचा ताण तणाव, यार हे काम झालं का, तिथले फोटो पाठव, ही सफाई झाली का, ते आरोग्याचं बघ काय झालं, ऑडिटचं बघ, हे सगळ्या स्ट्रेसांमध्ये आपण जीवन जगत असतो कर्मचारी म्हणून. पण अशा परिस्थिती जेव्हा स्पर्धा होतात त्या नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांच्या होतात आणि त्यात आपण जो काही रोल करतो आणि बक्षीस मिळवतो, आपण थोडा विसरून जातो आपण नगर परिषदेचे कर्मचारी किंवा अजून एक्स वाय झेड आपल्यावर जबाबदारी. त्याच्या मागचा हेतू हाच आहे का तुम्ही माइंडली फ्रेश व्हावं, तुमच्या कलागुणांना वाव मिळावा, हाच हेतू ठेवून खऱ्या अर्थाने या स्पर्धा घेतल्या जातात. आता जी काही आपली उणीव राहिली प्रथम पारितोषिक घेण्याचं, दीपकराव, राकेश, आपल्या सगळ्यांची परत सामुदायिक जबाबदारी आहे का आपण पुढच्या वेळा होणाऱ्या नगर परिषदेच्या स्पर्धेत आपण टॉपला पिंपळगावच्या नगर परिषद मधलं काम अशीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि थोडं दोन मिनिटं जसा आता यांनी विषय घेतला राकेशनी, त्याला संलग्न जोडून जसा विषय घेतो. खरं तर ओझरची नगर परिषद झाली आणि पिंपळगावची नगर परिषद झाली, लोकांसमोर चिंता एकच, जी ओझरची हाल झाली तेच पिंपळगावच्या नागरिकांची होणार. परंतु आम्ही मुरकुटे साहेब असतील, सतीश भाऊ, आम्ही सर्वांनी सगळ्यांना हेच सांगितलं, कर्मचाऱ्यांना तर वैयक्तिक मी सगळ्यांना भेटून सांगितलं, भाऊ ही आपली सामूहिक जबाबदारी का जी ओझरची स्थिती झाली ती आपली होणार नाही. प्रत्येकाने जर इति कर्तव्य केलं, आता आम्ही कोणी लोकप्रतिनिधी, सतीश भाऊ झालं, मी झालं, चिंदू भाऊ, अल्पेश सर बसले सगळे, पण आम्ही फोन केला, भाऊ इथला लाईट बंद झालाय, इथं स्वच्छतेचा प्रश्न आहे, इथं सफाई करायची आहे, तर आमचं ते ऐकलं जातं. मी तर नम्र तुम्हाला या ठिकाणी हात जोडून सांगतो का तुम्ही पण आमचं ऐकता, आम्ही लोकप्रतिनिधी जर नसलो परंतु आम्हाला ओझर सारखी स्थिती मुरकुटे साहेब पिंपळगावची करायची नाही. आणि लोकांना हा विश्वास ही तीन नगर परिषदेची ग्रुप केल्यानंतर मिळतोय साहेब. मग आता कुठे जाणवत नाही का पिंपळगाव ग्रामपंचायत जाऊन नगर परिषद आली आणि लोकांच्या समस्या सुटल्या नाही, त्या उलट जलद गतीने सुटतायत आणि त्याचं श्रेय आमचं कोणाचंच नाही, ते केवळ आणि केवळ तुमच्या कर्मचाऱ्यांचं. हे पण मला अभिमानाने या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आणि राहिला समावेशांचा प्रश्न, तर पुढच्या काळामध्ये जसं तुम्ही दिलीप काकांकडे गेले, भविष्यामध्ये आपण आपले नगर विकासचे जे कोण आहेत शिंदे साहेब त्यांच्याकडे जाऊ, मुख्यमंत्र्यांकडे जाऊ, आपली सगळी भाजपची टीम तुमच्या सोबत आहे आणि तुमच्यातला एकही कर्मचाऱ्यांना दुसऱ्या गावात जायची वेळ येणार नाही, सर्वांचं सर्व समावेशन होईल, ही जबाबदारी सुद्धा आता आमची आहे. जो क वर्गाचा विषय तो ब वर्गामध्ये नेण्याचा प्रयत्न पुढच्या तीन चार महिन्यामध्ये होईल आणि परत अ वर्गामध्ये जाण्यासाठी.
ठरवलं की आपल्या ज्या कर्मचाऱ्यांनी स्पर्धेत भाग घेतला त्यांचं कौतुक आपण या ठिकाणी केलं पाहिजे. किंबहुना मग गोळाफेक असेल, गायन असेल, कबड्डी असेल, या तिन्ही खेळांमध्ये <clears throat> दोन नंबरचं बक्षीस आपल्या कर्मचाऱ्यांनी मिळवलं, त्यांचं कौतुकही त्या ठिकाणी <clears throat> केलं पाहिजे. आत्ताच मुरकुटे साहेबांनी, दीपकनी, राकेशनी जी माहिती सांगितली की आपल्याला या स्पर्धेची माहिती नसताना सुद्धा वेळेवर आपण खऱ्या अर्थानं भाग घेऊन या स्पर्धेमध्ये द्वितीय पारितोषिक या तिन्ही खेळांमध्ये आपण मिळवलं, त्याबद्दल सर्वप्रथमतः मी तुमचं कौतुक त्या ठिकाणी करतो. आणि काही काही वेळेस आयुष्यामध्ये असे प्रसंग येतात मुरकुटे साहेब की आपल्याला त्या स्पर्धेमध्ये, त्या खेळामध्ये किंवा त्या जीवनाच्या प्रभावामध्ये वेळेवर भाग घ्यावा लागतो आणि कदाचित फार प्रॅक्टिस करून सुद्धा जे साध्य होत नाही ते कदाचित एखाद्या वेळेस वेळेवर भाग घेऊन सुद्धा होऊ शकतं आणि त्यातला प्रकार आपण या ठिकाणी केला. त्यामध्ये मी तुमचं कौतुक करतो. आणि खऱ्या अर्थानं पिंपळगावच्या या नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांमध्ये खूप टॅलेंट आहे, परंतु इतक्या दिवस ती कदाचित त्यांना दाखवण्याची संधी मिळत नव्हती, परंतु या नगर परिषदेच्या माध्यमातून ती संधी जिल्हा स्तरापर्यंत मिळाली आहे.
कारण अशा स्पर्धा ग्रामपरिषद ग्रामपंचायतीमध्ये होत नव्हत्या, परंतु नगर परिषदेमध्ये, कारण आता सोनूने सांगितलं की रोजचं टेन्शन, वसुली किती झाली, भरणा केला का, नोटिसा पाठवल्या का, या सर्व टेन्शनमध्ये खऱ्या अर्थानं आपले आयुष्यसुद्धा आपण जगलं पाहिजे आणि एक फ्री माइंड आयुष्य जगलं पाहिजे. आणि बऱ्याच दिवसाचे साहेब हे कर्मचारी अत्यंत टेन्शनमध्ये आयुष्य या ठिकाणी जगत होते, हे आम्हालाही माहिती आहे. परंतु या स्पर्धेच्या माध्यमातून आणि नगर परिषदच्या माध्यमातून निश्चितपणानं ते थोडेसे फ्री माइंड त्या ठिकाणी झाले आणि या स्पर्धेच्या माध्यमातून तर मी तर म्हणतो शंभर टक्के टेन्शन फ्री त्या ठिकाणी झाले असतील आणि त्याचा रिझल्ट येणाऱ्या काळामध्ये आपल्याला त्या कामाच्या स्वरूपातून दिसल्याशिवाय राहणार नाही, हा सुद्धा विश्वास मला या ठिकाणी वाटतो. अनेक टॅलेंट दीपकचं तर सूत्रसंचलन आहे, गायन आहे, कारण दीपक आणि मी कॉलेजला बरोबर होतो तेव्हापासून आम्ही पाहतो. म्हणजे आम्ही तर त्यावेळेस एका स्पर्धेत भाग घेतला होता की वेळेवर चिठ्ठी काढायची आणि त्या वक्तृत्व स्पर्धेमध्ये त्या ठिकाणी भाग घ्यायचा. दीपक चांगला बोलायचा, मलाही चिठ्ठी आली होती, परंतु मी म्हटलं की हा विषय अत्यंत सोपा आहे, परंतु याच्यावर मला काही बोलता येणार नाही, तर तेव्हा मी बसून घेतलं. म्हणजे इतकं त्याचं तेव्हापासून खऱ्या अर्थानं गायन असेल, आम्ही सहारा युथ फेस्टिवल घ्यायचो, त्यामध्ये सोनू असेल, प्रसाद असेल, चांगले डान्स करायचे त्यावेळेस पण सुद्धा. आणि आताही तुम्ही इतक्या लवचिकतेनं डान्स करतायत, कारण प्रसादचा डान्स मी बघितलेला आहे, सोनूचाही बघितलेला आहे, चांगल्या प्रकारे ते नृत्य त्या ठिकाणी ते करतात. आणि एक यापुढेही जशी स्पर्धा आता जिल्हा पातळीवर झाली, विभागीय पातळीवर होईल, राज्य पातळीवर होईल, त्या त्या स्पर्धेमध्ये सुद्धा आपले निश्चितपणाने कर्मचारी, कारण आता तुम्हाला माहिती होणार आहे की स्पर्धा कधी आहे, काय तुमची प्रॅक्टिस असणार आहे आणि त्या दृष्टीनं निश्चितपणानं आपण जर प्रॅक्टिस केली तर त्या दृष्टीनं सुद्धा एक चांगलं आपले कर्मचारी त्या ठिकाणी हे होतील. खऱ्या अर्थानं मुरकुटे साहेब असेल, राकेश असेल, तुम्ही सुद्धा किंवा सी ओ साहेब असतील, सी ओ साहेब आता नाही, चौधरी साहेबांचं सुद्धा तुमचं तिघांचं कौतुक केलं पाहिजे की या स्पर्धेमध्ये यांना भाग घेण्यासाठी तुम्ही प्रोत्साहित केलं, प्रवृत्त केलं, किंबहुना त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही त्यांना समावेश करण्यासाठी स्पर्धेमध्ये भाग पाडलं, त्याबद्दल तुमचंही सुद्धा कौतुक करावं तितकं थोडंच आहे. निश्चितपणानं बापूंनी आता सांगितल्याप्रमाणे की ओझर नगर परिषद आणि पिंपळगाव नगर परिषद सगळ्यांना टेन्शन एकच होतं की नगर परिषद झाली का ओझरसारखी परिस्थिती होईल, ओझरसारखी परिस्थिती काय, म्हणजे इतकं लोकांना घाबरून दिलं होतं पिंपळगावाच्या की असं लोकांना वाटायचं की यायला नको बा, ते एवढं जर खराब परिस्थिती होणार असेल, पाणी येणार नसेल, स्वच्छता राहणार नसेल, आरोग्याचे.
प्रथमतः सर्वांना प्रेमाचा नमस्कार. आम्हाला अपेक्षाही नव्हती किंवा अपेक्षितही नव्हतं की असं काहीतरी आम्ही करू आणि त्याच्या लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी गावातील जे काही सगळे एक क्रीम लोक असतील किंवा ज्यां ज्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप आम्हाला मिळेल असं आम्हाला वाटलं नव्हतं. परंतु राकेश भाऊंचा फोन आला की राकेश म्हणे की सतीश भाऊ ते सर्व टीम येणार आहे, तुम्ही जे काही कामगिरी केली त्याबद्दल शाबासकी तुम्हाला द्यायची. आम्हाला मनातून खूप सुखावून गेलो की चला शेवटी इतरांनी केलेला सत्कार आणि घरातल्या माणसांनी केलेला सत्कार याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक असतो, या मताचा मी वैयक्तिक आहे. तर आत्ताच नुकतीच तीन एक दोन हजार पंचवीस ते सहा एक दोन हजार पंचवीस रोजी नगर परिषद संचालनाने नगर परिषद संचालनालय जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा आणि वार्षिक महोत्सव मीनाताई ठाकरे स्टेडियम पंचवटी इथे विविध स्पर्धा झाल्या. आणि बी वाय के कॉलेजच्या शेजारी जे काही मोठं ऑडिटोरियम आहे, रा गुरुदक्षिणा, खूप मोठं काळीजासारखं ऑडिटोरियम आहे, तिथे ते सांस्कृतिक महोत्सव झाला. मी दोन दिवस त्या कार्यक्रमाला हजेरी लावली, परंतु मला अभिमान वाटतो भाऊ, बापूदादा, किरण भाऊ, तुम्ही सर्वही आमच्या सुखदुःखात नेहमी सहभागी होतात. मी सर्वात प्रथम अभिनंदन करेल ते चौधरी साहेबांचं, मुरकुटे साहेबांचं, राकेश दादाचं, की तीन तारखेला त्या स्पर्धा होत्या आणि एक तारखेला आम्हाला त्याची पार्श्वभूमी फक्त सांगतो मी बापूदादा, कारण ते कारण करणं गरजेचं आहे की कशा पद्धतीने आम्ही इम्पॅक्ट घेतला. एक एकोणतीस तीस तारखेच्या आसपास काहीतरी आपल्याला तो आदेश आला की अशा अशा स्पर्धा आहे आणि तुम्हाला
नवनिर्वाचित नगर परिषद झाली. नगर परिषदेच्या अंतर्गत जे जे ग्रुप आहे, शासकीय ग्रुप, त्याच्यामध्ये आपण जे कामकाजाचे ग्रुप आहे त्यालाच ॲड होतो. त्याच्यामुळं स्पर्धेच्या बाबतीमध्ये <clears throat> नियोजन काय असेल, ज्यावेळेस मी दिंडोरीला, आपले जे सी ओ आहे ते दिंडोरीचे आहेत, ज्यावेळेस दिंडोरीला तिथं स्पर्धेचं प्रॅक्टिस चालायची, मी विचार करायचो की आम्हाला सहा सात वाजता तरी आम्हाला कामकाजामध्ये वेळ मिळत नाही आणि हे खेळता कसं काय, इकडं क्रिकेट का खेळता बा, कसं काय वेळ भेटतो यांना. आणि ज्यावेळेस स्पर्धांचा आम्हाला ज्या दिवशी स्पर्धा होत्या त्याच्यात दोन दिवस अगोदर आम्हाला कळालं की तिथं स्पर्धा आहे ना, आपल्याला जायचं आहे. मग मी कर्मचाऱ्यांशी संवाद केला की कोणाकोणाला जायचं आहे, कोण कोण इच्छुक आहे, सगळे इच्छुक होते. मग त्यावेळेस त्यांनी आम्हाला तिथं पण विरोध केला की तुम्ही अचानक आले, आधी सांगितलं नाही, महिना दोन महिने तुम्ही आम्हाला यादी द्यायला पाहिजे होती. म्हटलं हे जर आम्हाला माहीतच नाही, तुम्ही आम्हाला तिथपर्यंत कळवलंच नाही, आम्ही नवीन होतो, आम्हाला काहीच या गोष्टी माहीत नव्हत्या. मग आमचे मुरकुटे साहेब असतील, सी ओ साहेब असतील, बैरागी साहेब असतील, यांनी त्यांच्यावरती प्रेशर टाकलं, कारण त्याच्यासाठी आपला शासकीय निधी जातो. आपल्या नगर परिषदेमधून पन्नास हजार रुपये आपण चेक त्यांना त्यावेळेस दिला गेला. ज्यावेळेस चेकची मागणी आली त्यावेळेस आम्हाला कळालं की अरे आपल्याला पण याच्यामध्ये सहभाग आहे, असं असं आहे सगळं. मग त्यावेळेस मग आम्ही त्यांना म्हटलं की नाही, आम्हाला पण सहभाग घ्यायचा, तुम्ही देत नसेल तर आमच्या पन्नास हजार आम्हाला परत द्या. मग त्याच्यावरती त्यांनी आपल्याला क्रिकेटला एक नॉर्मल, कदाचित क्रिकेट आपण फायनलपर्यंत पोहोचलो असतो, जिंकलोही असतो कदाचित, परंतु तो योग आला नाही.
हा इकडे झालं.
त्याच्यानंतर पुढच्या वर्षी आपण व्यवस्थित नियोजन करू. मग त्याच्यानंतर कबड्डीमध्ये आपण भाग पण घेतला नव्हता, सहज तिथं आपण रसिकेसाठी भाग घेतला होता. तिथले एक जण म्हणे की खेळायचं का तुम्हाला, म्हटलं मग खेळू. आपले कर्मचारी लगेच तिथे उतरले, सरच होते, सरांनी खूप मेहनत घेतली त्याच्यासाठी. आणि तिथं कबड्डीमध्ये म्हणजे कुठल्याही प्रकारचं माझ्या मते आठ वर्षामध्ये किंवा दहा वर्षामध्ये एका जण कबड्डी खेळलं नसेल तरी कबड्डीमध्ये त्यांनी बऱ्याच तीन ते चार टीमांना आपण बाद केलं आणि फायनलमध्ये केलं. पण जी मनमाडची टीम होती तर ती मनमाडची टीम चॅम्पियन होती, म्हणजे आजही ती बाहेर खेळते, कंटिन्यू खेळते, नॅशनलला खेळते. त्या टीमला ज्यावेळेस म्हणजे आम्ही सगळे ऑफिसला होतो, जी टीम तिकडे खेळत होती, प्रोत्साहन द्यायला आपला एकही कर्मचारी नव्हता तिथे त्यावेळेस. पण जसं जसे टप्पे पार करीत गेलो, इथं व्हिडिओ पण चालू होते, त्याच्यानंतर व्हिडिओ पण यायचे. ज्यावेळेस आपण खेळत होतो तर फक्त मनमाड एका बाजूला आणि सगळ्या नगर परिषदा पिंपळगावच्या बाजूने चेअर्स करायला पिंपळगावच्या बाजूने येते.
चेअर्स कर
म्हणजे इतकं नाव कमवून घेतलं कमी वेळामध्ये, म्हणजे एकाच दिवसामध्ये काहीतरी तासामध्ये पिंपळगावने खेळाच्या दृष्टिकोनातून पूर्ण नगर परिषदेच्या याच्यावरती आपली छाप पाडली आणि सगळेजण म्हणायला लागले जर पिंपळगावनी प्रॅक्टिस करून जर आधीच उतरले असते तर पिंपळगावनी आम्हाला पुढेच येऊन दिलं नसतं, सगळे टॉपला पिंपळगाववाले असते.
वा.
त्याच्यामध्ये म्हणजे बऱ्याच त्यांनी आपल्याकडे मुद्दे पण काढले की तुमचं समावेशन होईल नाही, तुम्हाला आम्ही खेळून देणार नाही. पण तिथले अधिकारी जे होते ते आपल्या बाबतीमध्ये पॉझिटिव्ह होते. आपले सी ओ साहेब असतील, बाकी तिथले अधिकारी होते, ते म्हणणे हा खेळ आहे, कर्मचारी ते पण आपलेच कर्मचारी, त्याच्या बाबतीत सगळे झाले. त्याच्यानंतर गोळाफेकमध्ये आपले मोहित होते, त्यांनी द्वितीय क्रमांक मिळवला. त्याच्यानंतर रनिंगमध्ये त्यांनी आपल्याला बक्षिसाची रक्कम त्यांनी फक्त दोन काढले, तर चारशे मीटरमध्ये रनिंगमध्ये त्यांनी तिसरा क्रमांक घेतला होता जिल्ह्यामध्ये. आणि दीपक भाऊंचं सगळ्यांनाच माहिती, त्यांचं वक्तृत्व आणि ते सगळं होतं. त्यांनी जे गायन केलं ते न पाहता आणि एकदम उत्कृष्ट पद्धतीने केलं, सगळे खुश होऊन गेले. त्याच्यानंतर प्रसाद असेल, सोनू असेल, सोनूच्या डान्सला तर पूर्ण माहोल चिडला, पूर्ण म्हणजे अधिकारी वर्ग सुद्धा नाचायला लागले ते सगळे, एकही असा नव्हता की तो खाली बसला होता, सगळे नाचायला लागले ते सगळे एकदम.
एक नंबर होता.
म्हणजे अशा पद्धतीने एरवीने सगळे जसं काम असेल गावाचं कामकाज करताना स्वच्छता, आरोग्य, पाणी पुरवठा, दिवाबत्ती आणि आस्थापना या पद्धतीमध्ये जसे कर्मचारी प्रामाणिकपणे काम करतात, याला गुण दुसरा पण आमच्या कर्मचाऱ्यांमध्ये आहे का ते बऱ्याच ठिकाणी पण ठसा उमटवू शकतात संधी मिळाली तर. असे आपल्याकडे कर्मचारी प्रत्येकाच्या हिररीने एक कामाचा भाग सोडून इतरही कलागुण प्रत्येकामध्ये असतात, फक्त त्याला कुठेतरी संधी मिळाली पाहिजे.
क्या बात,
या संधीतनी आज संधी मिळाली आणि आपण ते दाखवून दिलं. त्याच्यानंतर पुढच्या वर्षी ज्यावेळेस कधी जिल्हा स्पर्धा असतील किंवा बाहेर स्पर्धा असतील, आता विभागीय स्पर्धा याच्यामध्ये पण आपण जाणार आहेत, त्या पद्धतीमध्ये आपण शंभर टक्के त्याच्यामध्ये सहभाग घेऊ. जसं याच्यामध्ये क्रमांक मिळवला तसं कामकाजामध्ये पण आपण कायम अव्वल स्थानी असू. आता नगर परिषदेच्या कामकाज करत असताना ज्यावेळेस आम्ही मिटिंगला जातो जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये, आजही आपण वसुलीच्या किंवा इतर कामकाजांच्या बाबतीमध्ये ग्रामपंचायत जरी होती तरी आणि नगर परिषद आत्ता झाली तरी पण आजही आपण टॉपला आहे. सगळ्या याच्यामध्ये वसुली असेल, काही रिपोर्टिंग असतील, सगळ्या याच्यामध्ये आजही आपण टॉपला आहे. त्याच्यामुळं कर्मचारी हा संस्थेचा मूळ पाया आहे. आणि बोलण्याची संधी दिली त्याच्यामध्येच दुसरा एक विषय घेतो, कर्मचारी हा संस्थेचा मूळ पाया आहे. कर्मचारी मनावर घेतला तर संस्था खाली जाते, कर्मचाऱ्यांनी घेतला तर ती संस्था टॉपलाही जाते.
क्या बात,
त्याला आधार देण्याचं काम, त्या कर्मचाऱ्यांना आधार देण्याचं काम हे तिथल्या स्थानिक संस्थेतील गावातील नेते मंडळींचं असतं. आज याआधी पण भाऊ तुम्हाला भेटलो आणि या आजच्या निमित्ताने तुम्हाला सांगतो की कर्मचाऱ्यांच्या समावेशनाचा प्रश्न खूप मोठा आहे, त्यासाठी तुम्ही पुढाकार घेऊन ते काम करावं एवढीच एक विनंती.
शाब्बास.
Baswant N H three digital, Pimpalgaon.